नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या अठरा ऑक्टोबरला आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान धन्वंतरी यांचे पूजन केले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला तेरा पटीने फळ मिळत असतं आणि म्हणून आपल्याला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही अर्पण केली तर एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील तेहतीस वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीही कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्याच खाली जो छोटा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.